गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलीत मैत्रिणी आठ वाजलीत आणि मी करणार आहे देवपूजा. आमच्या इकडं रात्री पाऊस झाला मैत्रिणींनो, काही नाही काही नाही पाऊसच पडलाय काल. देवघर पुसाय आलंय आता. कपडा झटकी ते मैत्रिणी सगळं काढून एकदा उद्या घासते देवघर देवपूजेच्या आधी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. फोल्ड करून टाकला कपडा.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया. तुळसी माळ गळा कासे पितांबर वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीव वेद करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरी साई बा स्वामी दिगंबरा अक्षय रूप अवतारा सर्व हि व्यापक तू श्रुतिसारा अनुसया त्रिकुमारा. साई बा स्वामी दिगंबरा अक्षय रूप अवतारा सर्व हि व्यापक तू श्रुतिसारा अनुसया त्रिकुमारा. चला मैत्रिणी आरती घेऊत. तांदूळ नाही तर अक्षता काढावं लागत्यात. पंचपाळ घासाय आले नुसतं मध्ये वेगळंच झाले, ढेकळ ढेकळ झाले. शाखेची कुंकाची आणि हळदीची वल्ला हात घालल्याने मध्ये. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमारा. चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा. रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना. सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाही सदना. संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव घालीन लोटांगण वंदीन चरणी डोळ्यान पाहीन रूप तुझे प्रेम हलिंगन अनंत पूजन. भावे ओवाळीन मने नामा त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधु च सखा त्वमेव त्वमेव विद्या दृढं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मनां प्रकृती स्वभावे करोमि यत् परस्य अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हे देवा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे.
चला मैत्रिणींनो, मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय सर्वांना.